हां. कोकणामध्ये आपली घरं, गोठे आणि अन्य परिसर आणि शेतीवाडीचं कुंपण घालण्यासाठी करवंदीचे काटेरी झुडपं तोडून त्याचा वापर केला जातो. त्याचप्रमाणे काटेरी न करता बऱ्याच वेळा गोठे आणि अन्य ठिकाणी कुंपण करण्यासाठी सलदी म्हणून जुना प्रकार होतो, सलद बांधणे, मंडप घालणे, त्याच्यावर ही धावड्याची वनस्पती आहे. ह्या धावडीच्या डहाळ्या, फांद्या तोडून त्याचं मंडपावर छावणी केली जायची. आणि त्याचप्रमाणे सलदी कुंपण घालण्यासाठी सुद्धा या धावडीचा वापर केला जातो.
सलदी इन the sense हे सुक्त.
हे सुक्त, कळलं की नाही? आणि ह्याच्या एकत्र काठ्या केल्या की मंडप पानांसहित मंडपावर झाकण घालतात आणि पाऊस वगैरे जर ऊन वारा पाऊस आला तर खाली काही माणसांना त्रास होत नाही.
पार्टिशन.
माणसाच्या सुरक्षेसाठी या धावडीचा सुद्धा वापर केला जातो.
सुंदर, जबरदस्त.
बंद कर.